एक विराजला स्ट्रॉबेरी द्या.
नाही.
हा, जेसीबीने काढायची होय. काय काढायची? माती. सगळी माती काढून काढायची जेसीबीने सगळी. ब्रेकवर पाहिजे, पडशील हळूच. माग दगडे. हा, चढवर नीट चढ, रोज चढतो तसा. बस, बसला का?
कुठं चालला?
बुम बुम.
कुठं चालला?
आहे ना, आहे ना. विराज, चल. हा, किती पाणी आहे, किती पाणी साचलंय हो. आई. मारशीला. खराब आहे. तिथं साचलंय, तिथं साचलंय. कांदा, कांदा, कांद्याचा रोप आहे, कांद्याचा रोप.
हे काय आता?
विराज,
चांगली द्या बाय, चांगली द्या.
दोन वय, दोन घ्या, नाही तर मग तीन घ्या.
एक सीमाला घे म्हणून. हा, एक सीमाला घेते आणि दोन, एक मला घेते आणि एक येईन मला.
असे कितीला आहे? एक एक टॉप कितीला आहे?
हे 230 ला आहे सेल मध्ये.
हा, दोन वर घे.
घेऊ का मग?
घे.